अमित शहा.
काय असे असले कसले टोले? ते काय गल्लीतलं क्रिकेट खेळतात काय? शिंदे गटाच्या, शिंदे गटाच्या, शिंदे टोळीच्या, शिंदे गँगच्या. खरं म्हणजे शरद पवारांनी ज्यांना सहन केलं ते अजित पवार, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप आहेत, भ्रष्टाचाराचं ओझं घेऊन ते तुमच्या पक्षात गेले, याच्याबद्दल आम्ही आणि त्यांना तुम्ही स्वीकारलं ते ओझं आणि सहन करताय त्याबद्दल आम्ही अमित शहांचे आभारी आहोत.
गेले अनेक काळ संभाजीनगरमध्ये शिवसेना लोकसभेची उमेदवारी
तर उद्धव ठाकरे यांना, आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचं होतं असा टोला देखील लगावला अमित शहा यांनी.
काय असे असले कसले टोले? ते काय गल्लीतलं क्रिकेट खेळतात काय? टोले मारले, टोले मारले, टोले. आम्ही एकच टोला मारू. हा बोला.
संभाजीनगरमध्ये गेल्या अनेक काळ शिवसेनेचा उमेदवार होता, शिवसेनेचा खासदार, आता
शिवसेनेचा होता, शिंदे गटाचा नव्हता किंवा शिंदे सेनेचा नव्हता. संभाजीनगरची जागा आम्ही लढत आहोत, शिवसेना, खरी शिवसेना आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार. आता ती जी काय त्यांची अमित शहाने निर्माण केलेली गँग आहे वेगळी टोळी, त्यांच्याकडून जर जागा त्यांनी काढून घेतली असेल तर तो त्याच्याशी आमचा काय संबंध? त्याच्यावर त्यांना लाज वाटली पाहिजे जे त्यांच्याबरोबर आहेत त्यांना. पण संभाजीनगरची जागा ही माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना ही लढणार आणि जिंकणार.
मात्र अशा अनेक जागा आहेत ज्या शिवसेनेच्या भाजप घेत आहे आणि हेच कारण आहे का की
फार अमित शहा शिंदे गटाच्या, शिंदे गटाच्या, शिंदे टोळीच्या, शिंदे गँगच्या त्या जागा ते घेतात, आमच्या नाही. आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या आमच्या जागा आहेत परंपरेने त्या लढतोय आणि त्या आम्ही जिंकू.
महाविकास आघाडीत देखील कोल्हापूरची जागा ही सोडण्यात आली आहे आणि त्या बदल्यात सांगलीच्या जागेवर शिवसेनेचा उमेदवार असेल. मात्र सांगलीचा मतदार हा नेहमी काँग्रेसचा मतदारसंघ होता असं.
कोल्हापूरचा मतदार हा सुद्धा शिवसेनेचाच मतदार होता ना. मतदार हा कोणाचा नसतो, मतदार हा एका विचारानं काम करतो. सांगलीमध्ये 2014 साली काँग्रेसचा पराभव झालेला आहे, आपल्याला माहितीसाठी सांगतो, 3.5 लाख मतांनी. 2019ला तिथे काँग्रेसचा उमेदवार नव्हता, काँग्रेस लढली नाही. तेव्हा तुमच्याकडे माहिती करेक्ट करून घ्या. 2019ला सांगलीमध्ये काँग्रेसचा उमेदवार नव्हता. मी आता त्याच्यावरती कोण लढणार सांगत नाही, पण काँग्रेसचा तो आता मतदारसंघ राहिलेला नाही. मात्र कोल्हापूर हा सातत्याने 30 वर्ष शिवसेना लढते आहे. 30 वर्ष तिथे शिवसेना सातत्यानं तो मतदारसंघ लढते आहे. कधी जिंकतोय कधी हारतोय. आता सध्या ही विद्यमान सिटिंग जागा आमची आहे. प्रख्यात अभिनेते रमेश देव हे सुद्धा शिवसेनेकडून कोल्हापूरला लढले आहेत. <coughs> रमेश देव आमचे उमेदवार होते.
सर, एक महत्वपूर्ण बात सामने आ रही है जहाँ पे शिंदे गुट के जो दीपक केसरकर है, उन्होंने
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.